बरं, हां, दाखव आता, चल.
काय?
अम्ब्रेला दाखव कुठे?
हे
अम्ब्रेला दाखव, चल हाताने दाखव पिल्लू. चल मग, बाबा किती हुशार आहे बोलते ना तुला. चल दाखव, चल. हां, अम्ब्रेला कुठे?
ह ह्यो.
अम्ब्रेला. हां, आता पॅरट दाखव.
ह्यो.
हां, काईट दाखव.
हे गेलं.
काईट. काईट कुठे? काईट, काईट ते नाही बाळा.
हे पुढे.
काईट म्हणजे पतंग. पत कुठे आहे काईट? काईट, काईट कुठे आहे? नीट बसून दाखव मला.
ह्यो.
हां, आता कार कुठे? कार, कार, कार कुठे? बाबासारखी कार, बाबासारखी, बाबाची गाडी कशी आहे तशी कार कुठे तिथे दिसते का?
ही ही बॉल ह्यो.
हां, बॉल कुठे? हां, ॲपल.
हे.
एलिफंट, एलिफंट कुठे? एलिफंट, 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 हत्ती, एलिफंट.
हे हे.
हां, आणि ग्रेप्स कुठे आहेत? ग्रेप्स, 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 द्राक्षे
मला काय माहिती?
कुठे आहेत? दाखव मला. तू खातो असतो ना. ग्रेप्स कुठे आहेत?
मला काय माहिती?
हेन कुठे?
हे.
हां, आणि नूडल्स कुठे? मॅगी कुठे?
हे.
नूडल्स, नूड मॅगी, मॅगी कुठे? मॅगी, मॅगी कुठे आहे ना याच्यामध्ये?
नाही.
पहा ना तू नीट, असेल ना कुठेतरी मॅगी.
ही
हां, आणि हे कुठे आहे अजून? वॉच म्हणजे घडी कुठे? वॉच, वॉच ही इथे.
ही
हां, आईस्क्रीम कुठे?
ही
आईस्क्रीम, आईस्क्रीम दाखव. आईस्क्रीम.
मला काय माहिती?
तुला सांगितलं नाही नी. हां, ती. हां, आता हे दाखव. मँगो, मँगो कुठे? मँगो, मँगो, मँगो दाखव.
नाही.
नाही दाखवणार? नाही तर मग मी बोलवणारच आहे ना. मी ते दुसरंच बाळ आणणार आहे. ते आम्ही ह्याला सोडून येणार आहे. तो शाळेत जातच नाही, तो अभ्यास करत नाही, त्याला एबीसीडी येत नाही, त्याला वन टू येत नाही. त्याला झेब्रा कुठे दाखव. झेब्रा, झेब्रा कुठे ह्याच्यात? झेब्रा हाय याच्यामध्ये, सापडव, शोध तू.
नाही. मला काय माहिती?
अभि मी फटकी ना. तुला काय माहिती म्हणजे? डॉग कुठे याच्यात? डॉग दाखव, डॉग.